काय किंमत सांगितली यांची?
50 सांगायला.
सांगायला 50. फायनल किती?
फायनल 45 पर्यंत.
कुठले आहेत बैल?
आण्याचे.
आण्याचे आहेत. पळवलेले आहेत का?
हा, गाड्याला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मयूर दादा भाऊ आवटी.
हां.
9011834877.
लास्ट काय अपेक्षा आहे तुमची?
40 पर्यंत.
याची काय किंमत सांगितली? 40,000. कुठला आहे हा बैल? कुठला आहे? गाव कोणतं? कर्जतचं आहे. फायनल काय सांगणार याचे? 35. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हां. काय किंमत सांगितली जोडीची? किंमत काय आहे जोडीची?
किंमत आता थोडी गडबड झाली बघा, गाडीची चावी हरवली.
चावी हरवली. दिलेत का द्यायचे तो हे?
द्यायचे.
द्यायचेत. काय किंमत सांगितली?
75,000.
75. कुठले आहेत बैल?
कळवणे.
नळवण्याचे आहेत. थांबा ना. फायनल काय सांगणार यांचे?
हा, 70,000.
फायनल किती सांगणार? 70,000. कामाची बोली आहे का?
हा, कामाची बोली.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
96.
हां.
उद्या उद्या 96.
हां.
89.
हां.
81 21 55. उद्या उद्या.
काय किंमत सांगितली यांची?
सांगायला 65 आहे.
65. कुठले आहेत बैल? मंचरचे आहेत. पळवलेले आहेत का?
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं. ओ, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामदास अनंत खानदेशी.
हां, मोबाईल नंबर?
मोबाईल 9960 251576.
हां. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? ओ, व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
किती बैल आणले होते?
9.
9 आणले होते, दोनच राहिले.
दोनच राहिले. अरे जाऊ दे ना, काय
तर दोन दाते आहे.
कुठला आहे बैल?
बैल कर्नाटकातला आहे.
कर्नाटकातला आहे.
हो, दोन दाते.
दाती कसं आहे? दोन दात आहे ना? पळवलेला आहे का?
नाही, गाड्याचं आहे.
फायनल किती सांगणार याचे?
सांगायला 45 आहे, घ्यायला 40 आहे.
हां. किती आणले होते?
7 होते, एकच राहिलाय.
किती राहिले? एवढा एकच राहिलाय.
हो, त्यांची घ्या शूटिंग बरं का.
कोणतं आहे?
नाही नाही, यांची घ्या म्हणलं.
यांची घेऊ ना. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
या ना, 9822 2596 99 बाळासाहेब इंदोरे.
दाता खोरे आदत आहे, आदत.
आदा ते.
हो. काय सांगितलं किंमत? चालू करा व्हिडिओ. हा द्यायचा का 30,000 रुपयाला? 30ला द्यायचा, 30,000ला द्यायचा, 30ला द्यायचा. हा मग किती? हा अरे द्यायचं बोल म्हणा. 38 38 32 काला म्हणतो? हा द्यायचं 31,000ला. किती रुपयाला द्यायचा?
किती अपेक्षा आहे तुमची? 38.
31ला मागितलं, 31ला. रोख पेमेंट आहे, कॅश. दोन दात फोडले ताई.
घ्यायचं कमी जास्त करून.
आता मी 30 आणि 20 नाही म्हणलो, डायरेक्ट 31ला मागितलं तो घ्यायचा ते. रोख पेमेंट आहे, उधार पाधार नाही.
तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी येतो?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहेत. कुठले आहेत तुम्ही? मंचरचे आहेत. तुम्ही?
आम्ही सिन्नर.
सिन्नरचे. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
9834 89 1986.
हां हां.
डॉक्टर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8329895668.